नमस्कार मंडळी, कशा आहात सगळेजण? तर नव्या दिवसाची नवी सुरुवात आणि नव्या ब्लॉग मध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत.
नवी सुरुवात. तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत.
तर आजचा जो व्हिडिओ आहे थंबनेलवरून तुम्हाला कळाला असेल कुठला आहे तो. तो खूप रिक्वेस्टेड व्हिडिओ आहे, म्हणजे बऱ्याच वेळा आपल्या होम टूर साठी बऱ्याच लोकांनी कमेंट केलं. तर म्हटलं चला आज आपण होम टूर शूट करूया एकदम शॉर्ट नोटीस वरती, कारण आम्हाला पण ऍक्च्युली बाहेर जायचं आहे सामान घ्यायला. आणि होम टूर दाखवायची म्हटलं की थोडंसं कसं घर शांत असेल, मोकळं असेल तर ते दाखवता येतं. तर म्हटलं चला आज शूट करूया, आज घरातही आज सध्या कोणी नाहीये, तर मी शूट करतो, प्रियंका तुम्हाला घर दाखवेल. So let's start.
चल.
तर हे आहे आमचं मेन एंट्रन्स. तर मेन एंट्रन्सला तिथे छोटंसं कपाट ठेवलंय, ज्याच्यामध्ये प्रियंकाचं रांगोळीचं सामान, बाकीच्या छोट्या मोठ्या गोष्टी, ह्या सगळ्या गोष्टी आहेत. आणि इकडे आम्ही असा लावून घेतलाय राधाकृष्णाचा फोटो, अशी मस्त अशी फ्रेम आहे. आणि इकडे त्या दिवशी आपण आणला होता तो छोटूसा हत्ती. हे दोन हत्ती होते इकडे, त्यातला एक हत्ती फुटलाय, तर बघूया आता त्याच्यासाठी आम्हाला एक एक्स्ट्रा अजून सिंगल पीस मध्ये भेटला तर तो आम्ही घेऊन येऊ. आणि याच्या एक्झॅक्ट या साईडला समोर आहे आमचा दरवाजा.
समोर
तर दरवाजा बंद कर.
हा एवढा मोठा दरवाजा
येस, तर हा डबल डोर आहे, म्हणजे एकदम राजवाड्यांमध्ये असतो त्या टाईप मध्ये.
डबल डोअर आहे, पण आम्ही एकच ओपन करतो, हा एक बंदच असतो.
हा बंदच असतो. चला सगळ्यात
तर चला या आमच्या घरात घर दाखवते.
<laughs>
तर सुरुवातीला आपण एंट्री केली की आपला हा हॉल आहे. आपला हॉलमध्ये आपलं काय एवढं काय जास्त नाहीये, फक्त सोफा आहे आणि टीव्हीच्या खाली जे कपाट आहे तेवढंच आहे, बाकी काहीच नाहीये हॉलमध्ये आपल्या.
येस, तर इकडे असं आम्ही ऍक्च्युली हा एल टाईपचा सोफा आहे.
एल टाईपचा आहे, पण इथे खूप अडचण होते.
येस, हा बाबू, तर इकडे एल टाईपचा सोफा आहे.
तर एल टाईपचा सोफा आहे आपला, हा खूप जुना सोफा आहे. आता आमचं चालू आहे की सोफा चेंज करायचा.
चेंज करायचा आहे, बघूया लवकरच आम्हाला इंटिरियर करायचं आहे, बघूया कधी योग येतोय तो.
हो, पण अजून एवढा आहे कॉर्नर, तिथे आम्ही ठेवलाय त्याचा दिवस.
येस, तर हा एका साईड इकडे ठेवलाय, नाही तर हा पूर्ण इथपर्यंत येतो म्हणून आता.
इथपर्यंत यायचा, मग झोपायला वगैरे अडचण व्हायची, मग आम्ही काय केलं तो त्या साईडला ठेवला, म्हणजे तिकडं काही एवढं जास्त अडचण होत नाही.
आणि याच्या समोर हे आहे टीव्ही, आणि टीव्हीच्या खाली असं
समोरच आपला टीव्ही आहे आणि टीव्हीच्या खाली कपाटावरती इथे बघा ही कृष्णाची मूर्ती आहे, माझी खूप फेवरेट मूर्ती आहे. आणि हे गाय आणि वासरू आहे, मम्मी पप्पांचा फोटो आहे.
फोटो.
आणि सईची खेळणी वगैरे राहतात त्या ड्रॉवर मध्ये किंवा टेबलवरती.
भरपूर पसारा असतो, पण आज प्रियंकाने आवरलाय.
आज आवरून ठेवलंय, एक मोठी लॉन्ड्री बॅगच भरते तिच्या ह्याने खेळण्यांनी.
आणि हे जे भिंतीला तुम्हाला दिसतंय तर हा कलर नाहीये.
आणि तर हा कलर नाही, हे मी मीशोवरून वॉलपेपर मागवलाय. तर ही भिंत आणि ही भिंत आपण वॉलपेपरने हे करून कव्हर करून टाकली, कारण ह्या भिंतीमध्ये काय व्हायचं, त्या साईडने खूप जोरात पाऊस आला की नवीन घर बांधलं त्यावेळेस 1-2 वर्ष पाऊसमुळे ही भिंत खराब झाली होती.
हा.
त्याच्यानंतर मग ते असं थोडं दिसायचं, ते समोर कोणी बसलं की ते बरोबर लक्ष जायचं. मग म्हटलं आपण काहीतरी करूया, मग ह्याला वॉलपेपर लावून टाकला.
येस, ही प्रियंकाची क्रिएटिव्हिटी आहे.
आणि मी सेम असंच वॉलपेपर मागवलं होता मीशोवरून. तर हा असा हा थोडासा चेंज आला.
येस, पण थोडस हा कलर
मी थोडे दिवस ठेवणार आहे हा, दिवाळीनंतर बघू.
चेंज करायचं.
मोर पीसचा काहीतरी एक वॉलपेपर आहे मीशोवरून पाहिलं, तो लावून टाकणार इथं. आणि हे जे आहे ना, हे सुद्धा मी मीशोवरूनच मागवलं, हे जे खाली आहे ना हा ते.
खालचं स्टँड सुद्धा.
आणि हे वाशीवरून घेतलं होतं मी.
हा, ते आम्ही गणपतीचं डेकोरेशनचं सामान घ्यायला गेलो तिकडून घेत.
हा, त्यावेळेस हे वाशीवरून घेतलं होतं.
तर याच्या हॉलच्या एक्झॅक्ट समोरच आम्ही छोटीशी बेडरूम करून घेतली.
हा, एक्झॅक्ट समोर आहे बेडरूम. ती आमच्या ताईंची बेडरूम होती, आता झाली मम्मी पप्पांची, म्हणजे ते बाहेरच झोपतात, पण इथे त्यांचं सगळं सामान वगैरे, गोधड्या असतात त्यांच्या.
<laughs> तर सिंगल बेडरूम छोटी असल्यामुळे सिंगलच बेड आहे, तुम्ही बघू शकता.
हा, सिंगलच ठेवलं.
आणि याच्या एक्झॅक्ट
इकडे समोर एक खिडकी आहे आणि याच्या इथे एक वॉशरूम आहे.
आणि इकडे आहे वॉशरूम, कंबाईन वॉशरूम आहे, त्यात ओपन करून नाही दाखवत तुम्हाला.
कंबाईन म्हणजे इंडियन टॉयलेट आहे हे.
हा,
आणि इथे मम्मी पप्पांचं कपाट आहे, त्यांच्या मम्मीच्या साड्या वगैरे कपडे वगैरे असतात.
कपाट आणि इकडे छोटस असं ड्रेसिंग टेबल बनवून घेतलं.
आणि आपलं ड्रेसिंग टेबल. आणि हे धान्याचं आहे, याच्यामध्ये आपण धान्य ठेवतो. आणि कूलर जुना झालाय, यूज मध्ये नाही.
सो सध्या यूज मध्ये नाही आहे, तर तो आम्हाला देऊन टाकायचा आहे, बघूया. आणि हे आमच्या <laughs> मम्मीच्या दुकानावरचं सामान आहे सगळं, खोबरं वगैरे.
मम्मींचं दुकान सामान आहे, खोबरं वगैरे. हे सायकल बघा, सायकल ठेवायला जागा नाही. गॅलरीमध्ये ठेवते मी, पण खूप धूळ बसते, त्याच्यामुळे म्हटलं इथंच असू द्या बेडरूम मध्ये. ते दोघं काय बाहेरच झोपतात, त्याच्यामुळे बेडरूम मध्ये जास्त कोणी नसतं. या भिंतीवरती बघा, मी हे पण मीशोवरून मागवलं होतं. कॅलेंडर असंच खूप दिवस पडून होतं, म्हटलं कशाला अडकावं, मग हे सुद्धा मी मीशोवरून 4चे पॅक होते काहीतरी 60 रुपयाला.
मला वाटतं घरात अर्ध्याहून जास्त सगळ्या गोष्टी मिशोवरच्याच आहेत.
मीशो
तर या बेडरूम मधून समोर असा हॉल दिसतो.
तर हा समोरचा हॉल, इथून खूप हॉल छान दिसतो आमचा. थोडं पाठीमागून
तुम्हाला एक लुक दाखवतो.
आमचा हॉल.
बऱ्यापैकी स्पेशियस आहे, म्हणजे बऱ्यापैकी मोकळंच आम्ही ठेवायचा प्रयत्न केलाय.
आमची मुंबई म्हणजे SS3च्या रूम आहे, मोठा आहे.
मुंबईच्या मानाने बऱ्यापैकी मोठं घर आहे असं बोलायला काही हरकत नाही.
हा, SS3च्या रूम आहे, त्याच्यामुळे मोठी जागा आहे. म्हणजे हॉलमध्ये पण कोणी पाहुणे वगैरे आले ना, 4-5 लोक इथे, आत बेडरूम मध्ये 2 लोक, आणि जास्तच आले 10-12 लोक एकत्र तर किचन मध्ये.
आरामात 4-5 जण झोपू शकतात.
आणि टेरेस पण आहे आपलं.
येस, तर हॉलमध्ये ही अशी फ्रेंच विंडो आम्ही बनवून घेतली आहे.
फ्रेंच विंडो आहे, खूप मोठी विंडो आहे.
ओपन करून दाखव,
तिला पुसायला मला एवढा वेळ जातो. आज पुसले, थोडासा हात दिलाय तरी पण एवढी काय स्वच्छ नाही झाली.
ओपन कर एक मिनिट.
वरच्यावर हात दिला.
तर अशी फ्रेंच विंडो आहे ज्याच्यामध्ये छोटीशी गॅलरी आम्ही करून घेतली, जेणेकरून सगळंच बंद बंद नको म्हणून असं थोडंसं.
हा, मोठी छान हवा येते.
येस, इथे एक माणूस आरामात उभं राहून व्ह्यू बघू शकतो.
एक एक म्हणजे असं आहे, अशी खूप राहू शकते.
हा म्हणजे एक म्हणजे असं थोडंसं राहू शकतो असं करून घेतलं.
छान हवा येते इथून पण. मच्छर येतात.
आणि इकडे आहे मी. तर चला आता जाऊया किचनमध्ये. तर गॅलरीच्या साईडलाच आम्ही साईबाबांचा फोटो लावलाय.
साईबाबांचा फोटो आहे.
येस, तर हा आम्हाला वास्तुशांतीला माझ्या खूप जवळच्या एका व्यक्तीने, म्हणजे माझ्या ज्या मामा आहेत, म्हणजे जसं की मी तुम्हाला सांगितलं आपल्या वेडिंग म्हणजे लग्नाच्या चोरीच्या ब्लॉगमध्ये ज्या मनीषा ताई आहेत त्यांनी मला हा फोटो गिफ्ट केला होता, तर तो मी ते लावला.
हा हा. आणि इथे साईडला पण बघा, मी हे असं याला काय बोलतात माहित नाही मला.
वॉल हँगिंग आहे ते पण तिने मिशोवरूनच मागवलंय.
ते सुद्धा मिशोवरून. आणि समोर त्याच्या एकदम ऑपोजिट मी ते लावलंय, ते सुद्धा मी मिशोवरूनच मागवलंय.
हा,
अजून काय काय चालू आहे माझं, म्हणजे होम डेकोर करायच्या गोष्टी मागवायच्यात मला अजून, पण सईमुळे ठेवता येत नाहीत मला, ती उचलते घेऊन पळते कुठली वगैरे, तर झालं पैसे पाण्यात.
ठेवता येते.
तर आपला असा हॉल बघितला तुम्ही, मग हॉलमधून असं इथे पण थोडा स्पेस आहे आपला, एवढासा स्पेस आहे. आणि इथून मग अशा पायऱ्या आहेत, त्या पायऱ्या आपल्या जातात किचन मध्ये. चला तर मग तुम्हाला किचन दाखवते.
चलो.
या इथे पण यांनी वॉलपेपर वगैरे लावून घेतलं.
हा, हे जे आहे ते पण स्टिकरच आहेत. बऱ्याच लोकांना असं वाटतं की तो पेंट आहे, पण स्टिकर आहे.
नाही, स्टिकरच आहे पूर्ण.
बघा इथे एक स्टिकर निघालाय, काढलाय.
हा सईने काढला हा पण. आणि तिथे खाली पण एक मांजर होती, तो पण सईने काढला.
खाली पण मांजर काढली.
आणि वरती जाताना इथे पण आहेत वर, वरती जाताना एकदम पाठीमागे बेडरूमच्या एकदम समोर इथे एक घड्याळ लावून.
इथे आम्ही असं घड्याळ लावून घेतलंय. तर हे आमचं खूप जुनं घड्याळ आहे, म्हणजे मला वाटतं माझ्या जन्माच्या आधीचं पण, तो खूप जुनं आहे. मग पप्पांची म्हणजे त्यांच्या जमान्यामधला.
आणि पायऱ्या चढून वरती आलं ना की इथे पण एवढा मोठा स्पेस आहे. आणि त्याच्यानंतर मग आमचं बेडरूम आहे,
येस, तर हा आहे आमचा छोटासा बेडरूम.
छोटासा बेडरूम.
म्हणजे दोन माणसं झोपू शकतात, पण सध्या चारवी आणि प्रियंकाला तो पुरत नाहीये.
बेडरूम असं काय खास नाही,
हा, म्हणजे आम्ही इंटिरियरच मुळात असं काय खास करून नाही घेतलं, खूप साध्या गोष्टी आहेत.
खास नाही करून. तर मी आल्यापासून थोडा चेंज करायचा प्रयत्न करते, तरी पण ठीक आहे. कलरमुळे किती आपण प्रयत्न केला ना की घराला छान लुक द्यायचा, कलरमुळे तो म्हणजे थोडा डल कलर आहे ना, त्याच्यामुळे एवढं काही खास वाटत नाही. कलर चालू आहे आमचा कलर नवीन द्यायचं, बघूया. आणि कलर कॉम्बिनेशन कोणतं चांगलं वाटेल घराला ते पण तुम्ही सुचवा.
आम्हाला कमेंट करून नक्की सांगा.
हा, आणि इथे आमचा बेड आहे आणि या साईडला म्हणजे बेडच्या जिथे आपण डोकं करतो ज्या साईडला, तिथे मी हे पण स्टिकर लावून घेतले, ते सुद्धा
चारवीसाठी लावलंय.
मी मिशोवरूनच मागवलं.
आणि हा जो फ्रेम आहे ती आहे सईच्या बारशाची, माझा one of the favourite photo आहे आमचा दोघांचा पण. अशी इकडे लावून घेतले.
इथे छोटासा ड्रॉवर आहे, आपलं रोजचं सामान कंगवा वगैरे सगळं इथे ठेवतो आम्ही. आणि हे सुद्धा मी मीशोवर मागवलं, खूप पसारा झाला होता कपाटामध्ये पण खूप पसारा झाला होता त्याचा. सगळं कपाट उघडलं की ते काही ना काही पडायचं, सई पण खूप घ्यायची पाडायची. मग हे सुद्धा मी मीशोवरूनच मागवले, म्हणजे कसं एका ठिकाणी सगळ्या गोष्टी राहतात. आणि या साईडला
आणि इकडे वरती असा छोटासा पोटमाळ आहे ज्याला दरवाजे करून घेतलेत, म्हणजे सगळं सामान आतमध्ये राहतं. आणि हे आहे आमचं कपाट <laughs> जे सध्या आम्हाला पुरत नाहीये.
इथे कपाट, तर तिघांना पुरत नाही. हा कप्पा आहे सईचा, त्याच्यामध्ये माझ्या पण साड्या आहेत आणि हा आमच्या दोघांचा. ठीक, तर असा आहे आमचा बेडरूम. आता किचन मध्ये जाऊया आपण. हे आहे
तर इकडून असं पायऱ्या चढून आलं की डायरेक्ट समोरच असं म्हणजे अपोजिटला किचन आहे.
हा, म्हणजे इथून पायऱ्या सोडून आलं की असं इकडे किचन आणि या साईडला आमचा बेडरूम.
येस. आणि जेवढा हॉल आहे, जेवढा मोठा हॉल आहे तेवढाच मोठा आमचं किचन पण आहे, तुम्ही बघू शकता.
इकडे आमचं किचन खूप स्पेशियस आहे, म्हणजे सगळ्या लोकांना आमचं किचन जास्त करून किचनच आवडतं.
खूप आवडतं.
म्हणजे मुंबईच्या ठिकाणी कसं हॉल असतो मोठा, पण किचन खूप छोटं असतं. पण आमचं किचन खूप मोठं आहे, किती पण
म्हणजे जेणेकरून जेवायला पण इथेच बसता येईल, पाहुणे वगैरे, त्या हिशोबाने आम्ही ते करून घेतले.
लोक बसू शकतात जेवायला. तर इथे आहे बघा वॉशिंग मशीन.
जी आम्ही वापरत नाही, कधीतरीच वापरतो.
काहीतरी नाही, 4-5 दिवसातून वापरते मी.
<laughs>
संडेच्या नंतर जास्त कपडे वगैरे असेल ना तर लावते मी. आणि इकडं याच्या राईट साईडला आहे आपलं म्हणजे कंबाईंड वॉशरूम आहे.
वॉशरूम. वॉश आमच्या दोन्ही पण बाथरूम कंबाईनच आहेत, खालचं पण वरचं पण.
कंबाईन, हा खालचं पण, खालचं इंडियन आहे आणि वरचं वेस्टर्न आहे.
इंडियन आहे आणि हे वेस्टर्न आहे.
तर आता उघडून दाखवत नाही.
<laughs>
इथे बाहेर आहे वॉश बेसिन. त्याच्यानंतर मग इथे हे बघा,
आणि ही बघा, ही चारवीच्या खेळण्यांची बीन बॅग,
इथे आम्ही हे ठेवलं, म्हणजे वॉशिंग कपडे धुण्याचे कपडे टाकण्यासाठी हे ठेवलंय.
म्हणजे वॉशिंग चे कपडे त्याच्यात ठेवतो.
इथे आहे सईचे खेळण्यांचे लॉन्ड्री बॅग आणि खाली मम्मी पप्पांच्या रोजच्या कपड्यांची, साड्यांची याची टॉवेल वगैरे त्याची लॉन्ड्री बॅग, रोजचे कपडे असतात ना आपले त्याची.
फिनाईल.
आणि तर इथून आपलं किचन, एवढा किचन कट्टा.
किचन बऱ्यापैकी म्हणजे खूपच मोठा आहे, असं मला नाही वाटत कोणाचा एवढा मोठा किचन असेल आमच्या एवढा, कारण खूपच म्हणजे ते करतानाच माझ्या मम्मीने डोकं लावून म्हणजे तिला तेवढा मोठा किचन पाहिजेच होता एकदम, कारण आयुष्यच मुळात तिने छोट्या घरात काढलंय खूप दिवस. मग अशी बांधताना अशी खूप स्वप्न बघून बांधलेलं घर आहे.
तर इथे एक कपाट बनवून घेतलं. या कपाट सगळ्यांना आलं की प्रश्न पडतो की ह्यांच्या घरात दोन दोन फ्रीज काय आहे?
की हा फ्रीज आहे. हा तिकडे एक फ्रीज आहे आणि
तर हा फ्रीज नाहीये का, हे कपाटच आहे. याच्यामध्ये दळणाचे आपले ह्याचे डबे, पिठाचे डबे, सईचा खाऊ वगैरे राहतो एका कप्प्यामध्ये.
पिठाचे डबे वगैरे,
इथे आपल्या रोज म्हणजे मम्मींच्या दुकानावर ह्याच्या बॉटल्स आहेत, पाण्याच्या बॉटल्स, सईच्या बॉटल्स. एक माठ ठेवलाय, सध्या यूज मध्ये नाहीये, आता उन्हाळ्यामध्ये बसेल.
माठ, हा, उन्हाळ्यात काम येईल. आणि इथे असं प्युरिफायर लावून घेतलंय.
तर जी शेगडी आहे,
इथे आहे वॉश बेसिन, त्याच्यानंतर इथे आहे शेगडी.
हा येस, तर 4 बर्नरची शेगडी आहे. तर शेगडी पण मला वास्तुशांतीला माझी खूप चांगली, म्हणजे आयुष्यात खरंच खूप चांगली माणसं भेटली, तर तिने मला वास्तुशांतीचं गिफ्ट म्हणून 4 बर्नरची ही शेगडी गिफ्ट केलेली स्मिताने.
चार
सो thank you Smita या व्हिडिओच्या.
आणि खूप इझी पडतं. चार जणांची शेगडी म्हटलं खूप इझी पडतं. म्हणजे काय कार्यक्रम असेल, पटकन स्वयंपाक, इकडे भात इकडे भाजी पटकन होऊन जातं चार शेगडीवरती. तर इकडे आहे तेलाची किटली वगैरे.
परत हे स्टँड सुद्धा प्रियंकाने मिशोवरूनच मागवले.
ते स्टँड सुद्धा मिशोवरूनच मागवले मी. तेलाचा डब्बा, किटली वगैरे आणि इथे. आणि हा आमचा ओव्हन सध्या डब्बा झालाय तो बंद.
मायक्रोवेव्ह हा चालतच नाही, काय माहित काय प्रॉब्लेम झालाय, त्याला दाखवायचंय.
त्याला 3 वेळा रिपेअर करून घेतलं आणि आता आम्ही रिपेअर करणार नाही, त्याला देऊन टाकणार आहे.
आणि आता परत तो बंद पडलाय. हा म्हणजे ते एक्सचेंज करायचा आम्ही विचार करतोय, एक्सचेंज करून OTG वगैरे घ्यायचा, बघूया.
आणि छोटा घ्यायचा याच्यापेक्षा जास्त मोठा नाही म्हणजे
आणि इकडे जी गोष्ट आहे जी सगळ्यांना भरपूर आवडलेली, भरपूर कमेंट्स केलेली, तो म्हणजे आमचा देव्हारा, जो सगळ्यांना आवडतो. तर हा जो देव्हारा आहे तो पण मला जो आहे मला वास्तुशांतीला गिफ्टच मिळालाय. म्हणजे प्रियंकाची, म्हणजे माझी मावशी, ज्यांनी आमचं लग्न जमवलं होतं, जे तुम्हाला आपल्या मागच्या व्हिडिओमध्ये कळालं असेल, तर त्या मावशीने मला हा देव्हारा गिफ्ट केलाय. छोटासा आहे, सागवानाचा नाही I think, मला पण माहित नाही कुठल्या मटेरियलचा आहे. आणि हे असे सगळे आमचे देव, आणि याच्यावरतीच एक्झॅक्ट आमच्या कुलदेवतेचा फोटो लावून घेतलाय ज्योतिबांचा. तर हे असं आहे आमचं किचन,
किचन. तर किचन मध्ये फक्त याच आमच्या भिंतीला आम्ही स्टाईल्स लावून घेतले, बाकीकडे कुठे दुसरीकडे कुठे नाही लावले.
स्टाईल लावलं. हा म्हणजे इकडे आहे ना हे काय की हे म्हणजे किचनची, हा हा इथेच लावून घेतले
हा, ही तर असणारच ना किचनची, बाकीच्या भिंतीला नाही, फक्त इथेच लावून घेतले. इथे एक खिडकी आहे आणि इथे, हा इथे, आणि इथून मग आपला वरती टेरेस वरती जिना जातो.
व्हेंटिलेशनसाठी. टेरेस चालू होतो. तर टेरेस तर मला वाटतं तुम्ही बघितलाय मागच्या व्हिडिओमध्ये, दाखवत नाही, पण जरी तरी तुम्हाला बघायचं असेल तर असं कॉमेंट करा, टेरेसचा आपण वेगळा व्हिडिओ बनवूया.
टेरेस दाखवणार नाहीये. आणि हे वरती पण आपलं सामान बरंच बसतं याच्यामध्ये.
हा असे कॅबिनेट्स करून घेतले.
ठीक आहे, तर असं आहे आमचं किचन.
छोटस आमचं घर. तर हे आमचं छोटस घर तुम्हाला कसं वाटलं? खूप दिवसापासून बऱ्याच लोकांच्या कमेंट्स होत्या की दादा होम टूर कर, होम टूर कर.
होम टूर, पण होम टूरचा आपला जुना व्हिडिओ आपला आहे आपल्या चॅनलवरती, पण तो खूप जुना आहे, त्याच्यामध्ये आम्ही दोघं पण खूप जुने दिसतोय.
व्हिडिओ आहे, खूप जुना आहे. हा नवीन केलाय, घर तेच आहे, आम्ही थोडेसे अपग्रेड झालंय.
आणि हा सध्याचा व्हिडिओ आता नवीन तुमच्यासाठी.
आणि म्हणजे आणि तो व्हिडिओ पण थोडासा प्रॉब्लेमॅटिक आहे, मला माहित नाही त्या व्हिडिओमध्ये काय प्रॉब्लेम झालेत. मी आजच तो चेक केला तर तो व्यवस्थित दिसत पण नाही, म्हणून म्हटलं चला आपण नवीन व्हिडिओ बनवूया. तर कसं वाटलं तुम्हाला आमचं हे छोटंसं घर, आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आणि जर आपल्या चॅनलला तुम्ही अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच सबस्क्राईब करून घ्या. छान छान व्हिडिओ तुम्हाला आपल्या चॅनलवरती बघायला भेटतील.
व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, लवकरच भेटूया.
करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करा आणि प्लीज कमेंट्स करत जा, जेणेकरून आम्हाला कळेल की आमचे व्हिडिओ तुम्हाला आवडत आहेत का. चला आता भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.
Bye bye.
Bye bye.